नमस्कार, मी अशोक पांडुरंग कुटे. गेल्या 10 वर्षापासून आम्ही महाराष्ट्रामध्ये मराठा सोयरीक संस्थेच्या माध्यमातून वधूवर सूचक केंद्राचे आम्ही कार्य करत आहोत. आज मी अपेक्षाबद्दल बोलणार आहे. आपण जर अपेक्षांची जर यादी केली स्थळ बघताना अपेक्षा, तर कमीत कमी 20 अपेक्षा सहज होतात. म्हणून माझं तुम्हाला महत्त्वाचे सांगणं आहे, आपण खरोखर अपेक्षा लिहून काढा आणि कमीत कमी फक्त 7 ते 8च अपेक्षा ठेवा. याच्यामध्ये प्राधान्यक्रम असावा. आता समजा मुलीला मुलगा बघताना तो मुलगा कसा दिसतोय 1 नंबर, 2 नंबर त्याची नोकरी, नोकरीतून त्याला मिळणारा पगार नोकरी, 3 नंबर त्याचं घर. एवढ्या 3 मुख्य अपेक्षा महत्त्वाच्या असाव्यात. बाकी अपेक्षांना तुम्ही थोडं कमी महत्त्व द्या. आता नेमकं तुमचा मुद्दा येतो शेतीपाशी. जर त्याला शेती नसेल तर तुम्ही नाकारता, पण मग ज्या मुलांकडे शेती आहे पण त्यांना इतर गोष्टीत काहीतरी कमतरता असते, म्हणून असे असंख्य लग्न अडकलेले आहेत. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वेल सेटल. हा वेल सेटल शब्द एवढा म्हणजे विचित्र म्हणतो मी त्या शब्दाला, की त्या वेल सेटल एका शब्दामुळे हजारो लग्न अडकलेले आहेत, हजारो लग्न. त्यामुळे तुम्ही हा विचार करा, विशेषतः मुलींनी, त्या पालकांनी, की त्यावेळेस मुलींच्या पालकांची काय परिस्थिती होती, त्यावेळेस ते वेल सेटल होते का, अशी जर आपण तुलना केली व तुमच्या विचारामध्ये परिवर्तन झालं तर निश्चितच सगळ्यांचे लवकर लग्न जमतील, अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.